उमदी चोरीतील आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या जाळ्यात. इंडी पतसंस्थेच्या चडचण शाखेतील श्रीधर बगली व मॅनेजर पालकशी व्यंकटची हे दिनांक 4 डिसेंबर रोजी गिरगाव येथून कर्जदाराकडून कर्ज वसुलीचे जमा झालेले 1,15,000 रुपये घेऊन परत येत असताना रस्त्यामध्ये तीन इसमाने रस्त्यात अडवून त्यांच्या डोळ्यामध्ये तिखट टाकून पैसे लुटले होते. याबाबत उमदी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एक पथक तयार करून गुन्हा उघडकीस आणण्यासाठी कामगिरीवर ठेवले होते. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांचे पथक जत विभागामध्ये पेट्रोलिंग करत असताना police head constable Nagesh Kharat यांना गुप्त माहितीदारामार्फत गुन्ह्यासंदर्भात माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या अनुषंगाने कोणत्याल बबलाद गावामध्ये सचिन परशुराम कांबळे, वय वर्ष 24, राहणार लवंगा, तालुका जत याला ताब्यात घेतले व त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले, हंजाप्पा मांग, राहणार गिरगाव, तालुका जत या दोघांनी मिळून पाळत ठेवून त्यांचे साथीदार सचिन महादेव बिराजदार पाटील, परशुराम कांतू कांबळे, सुनील तानाजी लोखंडे, राहणार सर्वजण लवंगा यांना माहिती देऊन लूट घडवून आणल्याचं सांगितलं. यानंतर सदर आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपासकामी उमदी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास उमदी पोलीस करीत आहेत. गुन्ह्यातील उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.